पेणचे प्रसिद्ध उद्योजक यशवंतदादा घासे यांचा दगडूशेठ बाप्पा. पेण तालुक्यातील गोल्डन मॅन तथा एकता ट्रान्सपोर्टचे मालक प्रसिद्ध उद्योजक यशवंतदादा घासे यांनी स्थानापन्न केलेल्या दगडूशेठ बाप्पाच्या दर्शनासाठी भाविक असा कार्यक्रम सुरू असल्याने संपूर्ण घर भक्तिमय वातावरणात बहरले आहे. यशवंतदादा घासे यांच्या घरी गणपती बाप्पाच्या दर्शनासाठी शासकीय, प्रशासकीय अधिकारी तसेच अनेक कार्यकर्ते आणि परिवारातील मंडळी येऊन दर्शन घेत आहेत. माणसातील माणूस जपणारे व्यक्तिमत्व म्हणून ओळख असणारे यशवंत दादा आणि कुटुंबातील व्यक्ती मोठ्या भक्तिभावाने गणपती बाप्पाची पूजार्चा करीत दहा दिवस गणराया चरणी लीन झाले आहेत.
प्रथम तुला वंदितो कृपा, प्रथम तुला वंदितो कृपा, गजानना गणराया, प्रथम तुला वंदितो कृपा, प्रथम तुला.